सर्वसामान्य रुग्ण केंद्रबिंदू म्हणून काम करणाऱ्या रुग्णालयांचा आणि रुग्णसेवकांचा सन्मान देखील राज्याचे आरोग्यमंत्री श्री आंबेडकर साहेब यांच्या शुभहस्ते पार पडला जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये एक नंबरचा एक क्रमांकाचा पक्ष होईल. पक्षाचा अंतिम निर्णय आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब घेतील. महायुतीमध्ये जागा वाटप काय होईल ह्याचा अंतिम आदेश हे पक्षश्रेष्ठी घेतील.
सर, आज कोल्हापुरात पत्रकार परिषद घेतलाय, काय नेमका उद्देश आहे आणि कार्यक्रमाचं नियोजन कसं करण्यात आलं?
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य सेवेचा महायज्ञ सुरू आहे आणि यामध्ये काम करणारे, निस्वार्थी काम करणारे जे सगळे रुग्णसेवक आणि वैद्यकीय सहाय्यक आहेत यांना एकत्रितपणे त्यांचा एक स्नेह मेळावा आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन कोल्हापूरमध्ये करण्यात आलेलं आहे. यामध्ये कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्वसामान्य रुग्ण केंद्रबिंदू म्हणून काम करणाऱ्या रुग्णालयांचा आणि रुग्णसेवकांचा सन्मान देखील राज्याचे आरोग्यमंत्री श्री आंबेडकर साहेब यांच्या शुभहस्ते पार पडला जाणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त रुग्णसेवकांनी आणि वैद्यकीय सहाय्यकांनी उपस्थित राहावे हे विनम्र आवाहन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी करत आहे. हा कार्यक्रम येत्या शुक्रवारी दुपारी तीन वाजता कोल्हापूर शहरातील मार्केट यार्ड शेजारील लोटस या हॉलमध्ये होणार आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णसेवकांनी यावं असं पुन्हा एकदा मी विनम्र आवाहन करत आहे. धन्यवाद.
काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होऊ घालत आहेत, त्या अनुषंगाने कशी शिवसेनेची रणनीती आहे?
हा,
विशेष म्हणजे आपली देखील उमेदवारी त्यामध्ये असण्याची चर्चा सुरू झाली आहे. काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं खरं तर खूप चांगल्या पद्धती पद्धतीने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाची घोडदौड सुरू आहे. आपण बघत असाल रोज राज्यभरातून कुठले तरी माजी आमदार, कुठले तरी त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करणारे, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, कुठल्या ना कुठल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते देखील आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रोज पक्षप्रवेश करत आहेत. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये एक नंबरचा एक क्रमांकाचा पक्ष होईल आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र आणखी पुढे जाईल.
विशेषतः पदवीधरमधून आपण देखील निवडणूक लढवणार असे एक चर्चा आहे, नेमकं काय वस्तुस्थिती आहे?
खरं तर एक महिन्याभरापूर्वी साधारणतः सोलापूर येथे शिक्षण संस्थाचालक आणि आदर्श शिक्षकांचा पुरस्कार सोहळा पार पडला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेचे श्री अडसूळ सर आणि इतर सगळ्या शिक्षक महोदयांनी उपस्थित असलेले राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय योगेश कदम साहेब यांच्यासमोर एक प्रस्ताव मांडला की बाबा वर्षभरामध्ये पुणे शिक्षक विभागाची निवडणूक लागते आहे आणि त्या अनुषंगाने माझे म्हणजे Mangesh chivte यांच्या उमेदवारीचा आग्रह त्यांनी धरला आणि उमेदवारी जाहीर करण्याच्या अनुषंगाने विनंती केली आणि त्यानुसार गृहराज्यमंत्री योगेश कदम साहेब असतील, आदरणीय कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब असतील, त्यांनी देखील हा जो विषय आहे उमेदवारीचा तो आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या पर्यंत पोहोचू या पद्धतीचं सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे. खूप शिक्षकांकडून अशाच पद्धतीची मागणी येते की आपण पुणे शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी लढली पाहिजे आणि त्या माध्यमातून शिक्षकांचे जे अनेक वर्षानुवर्षे प्रश्न प्रलंबित आहेत, शालार्थ आयडीचे विषय असतील, टप्पा वाढचा विषय असेल किंवा इतर जे अनेक शैक्षणिक प्रश्न असतील शिक्षकांच्या अनुषंगाने, ते सोडवण्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये मी प्रामाणिक प्रयत्न करेल असं देखील मी त्यांना बोललेलो आहे. खरं तर या निवडणुकीला एक वर्ष अजून वेळ आहे, त्याच्यामुळे आत्ताच या अनुषंगाने बोलणं काही उचित होणार नाही. मात्र पक्षाचा अंतिम निर्णय आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब घेतील. उमेदवारी मिळो न मिळो शिक्षकांच्या प्रश्नांसाठी मी कटिबद्ध आहे. जसं आरोग्य सेवेमध्ये आम्ही झोकून देऊन काम करत आहे, अगदी त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये शिक्षकांच्या प्रश्नासाठी देखील मी सर्वस्व झोकून देऊन काम करेल.
खरं तर हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला जातोय, मग हा तिढा कसा सुटणार आहे?
मी तेच म्हणालो आता की महायुती म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि म्हणून महायुतीमध्ये जागा वाटप काय होईल ह्याचा अंतिम आदेश हे पक्षश्रेष्ठी घेतील. म्हणूनच मी म्हणालो की बाबा उमेदवारी मिळो नाही मिळो, आपण शिक्षकांच्या प्रश्न सोडवण्याच्यासाठी सदैव कटिबद्ध असू. त्या अनुषंगाने शिक्षक सगळ्या बांधवांनी आग्रह केल्यामुळे यामध्ये मी तयारी करत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.